अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं तारकमंत्र अकरा वेळा पठन करूया श्री स्वामी समर्थ निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अतर्क अवधूत हे स्मरण गामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय भक्त प्रारब्ध घडवी ही माय आज्ने विना काळ नाने इत्याला परलोकही ना भीती तयाला अशक्य ही शक्य करतील स्वामी उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घा बरू तू असे बाळ त्यांचा अशक्य हि शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो त्यावी ना तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनी चहात नको डग मगु स्वामी देतील साथ अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती नमननाम ध्यानादितीर्थ स्वामी स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घे आठ वीरे प्रचिती न कदा स्वामी जय घेहाती अशक्य हि शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वयं भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ इत्याला, त्याला परलोकी हिना भीती तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य हि शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शीत्यावी न तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनी हात नको डग स्वामी देतील साथ अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूतिनमननामध्यानादितीर्थ स्वामी चया पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घे आठ वीरे प्रचीति न सोडि कदा स्वामी जय हाती। इहाति अशक्य हि शक्य करतील स्वामी निशंक हो, निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाठिशिरे अतर्क्य अवधूत हे स्मरण गामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हि माय आज्ने विना काळ नाने इत्याला परलोकिना भीतयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घा तू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शिता विना तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनी चाहत नको डगमगू स्वामी देतील साथ, अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामी च या पंच प्राणामृतात हे तीर्थ घे आठ वीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी जय घेई हाती। अशक्य हि शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अतर्क्य अवधूत हे स्मरण गामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय भक्त प्रारब्ध गडवी हि माय आज्ञे विना काळ त्याला परलो ना भीती तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी उगाची भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य हि शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शिता तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनी चहात नको डगमगू स्वामी देतील साथ, अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती न मध्याना दितीर्थ स्वामी च या पंच प्राणामृतात हे तीर्थ घे आठ वीरे प्रचिती सोडी कदा स्वामी जय हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे, रे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अत्तर्ख्य अवधूत हे स्मरण अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय विना काळ नाने परलोकी ना भीती तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य हि शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शिता विना तू स्वामी भक्त किती दादिला बोल त्यांनी चहात नको डगमगू स्वामी देतील साथ अशक्य हि शक्य करतिलस्वामी विभूति नमननामध्यानादितीर्थ स्वामी तया पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घे आठवीरे प्रचीति न कदा स्वामी जय घे इहाति अशक्य हि शक्य करतिल स्वामी हो निर्भय हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठिशिरे अतर्क्य अवधूत हे स्मरण गामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय भक्त प्रारब्ध घडवी हि माय आज्ञे विना काळ नाने त्याला परलोकी ही ना भीती तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी उगाची भितोसी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शितावी न तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनी चाहत नको डगमगू स्वामी देतील साथ, अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती मन नाम ध्यानादितीर्थ स्वामी च या पंचप्राणामृतात हे तीर्थ गे आठ वीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी जय हाती। अशक्य ही शक्य करतील स्वामी हो निर्भय हो, मना रे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून न्यूनकाय स्वयंभक्त प्रारब्द घडवी हि माय आज्ञे विना काळ नाने इत्याला परलोकही ना भीती तयाला अशक्य ही शक्य करतील स्वामी उगाची भितोशी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घा तू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शितावी न तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनी चहात नको डग स्वामी देतील साथ। अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घे आठ वीरे प्रचिती न कदा स्वामी जय घेहाती अशक्य हि शक्य करतील स्वामी हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाठी शिरे अतर्घ अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ इत्याला, त्याला परलोकी हिना भीती तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरूतू तू असे बाळ त्यांचा अशक्य हि शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो त्यावी विना तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनी चहात नको डगमगू स्वामी देतील साथ अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती विभूतीन मनना मध्या तीर्थ स्वामी चया पञ्चप्राणामृतात् हे तीर्थघे आठवीरे प्रचीति न सोडि कदा स्वामी जय घे इहाति अशक्य हि शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी शिरे अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे पाय तिथे न्यूनकाय घडवी हि माय कालना परलोकिना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी उगाची भितो भय हे पळुदे उभी स्वामी शक्ती कळुदे जगी जन्म खेळ जांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य हि शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो त्यावी न तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनी चहात नको डगमगू स्वामी देतील साथ अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूति न मननामध्यानादितीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घे आठ वीरे प्रचीती। न सोडि कदा स्वामी जय घे हाति अशक्य हि शक्य करतील स्वामी हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाठिशिरे अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय भक्त प्रारब्ध घडवी हि माय अज्ञना कालनाने इत्यालोकिहिना भीति तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी उगाची भीतो भय हे पळुदे जवळी उभी स्वामी शक्ती कळो दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घा तू असे बाळ त्यांचा अशक्य हि शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शितावी न तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनी चाहात। नकोडगमगू स्वामी देतील साथ अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामी च या पंच हे तीर्थ घे आठ वीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी जय हाती अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ